दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगरचे आमदार श्री संग्राम जगताप यांच्या सी सहाय्यकाच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेजद्वारे त्यांना जिवे मारण्याची धमकी एक आज्ञातीस मान दिली होती तसेच एक अल्पयीन मुली मुलीच्या इंस्टाग्राम अकाउंट अकाउंटवरती अश्लील मेसेज पण त्यांनी केलेले होते त्याप्रमाणे कोतवाली पोलीस स्टेशनला आय टी ॲक्ट आणि पोक्सो आनो अंतर्गत अपराध क्रमांक सहाशे बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा दाखल झालेला होता सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी अनिश मोहम्मद हनीफ राहणार चकलंबा जिल्हा बीड याचा समावेश आढळून आलेला होता त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस एस सालगुडे आणि त्यांच्या पथकाने त्याला तेलंगणा इथून ताब्यात घेतलेला आहे पुढील कारवाई हे कोतवाली पोलिसांनी करत आहे